सकाळी मी साधारणतः नऊ वाजता गावात आलो विठू माऊली ह्या हॉटेलमध्ये हो मी चित होतो त्यावेळेस मारुती मेंगाळचे जे काही पाळलेले गुंड होते ते माझ्यापशी आले आणि त्यांनी मला सांगितलं तू मारुती मेंगाळच्या विरोधामध्ये मा भाषण के का केले राजूरला म्हटलं काय भाषण केले ते म्हणा का तू आम तो आमचा नेता आहे त्याच्याविषयी एक शब्दही बोलायचा नाही वाईट त्याच्यानंतर समाजाचा प्रश्न राहिला म्हण समाजाबद्दल तुला बोलायचा काय अधिकार मी त्यांना सांगितलं समाज माझा आहे माझा आहे समाजाच्या वतीनं मी कुठल्याही पक्षाला पाठिंबा दिला नाही परंतु लोकशाही टिकावी लोकशाही टिकून जनतेचा फायदा व्हावा जनतेचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून मी त्या ठिकाणी म्हणलं ते म्हणा अजिबात इथून पुढं आम्ही एक शब्दही मारुती मेंगाळच्या विषयी जर बोलला तर ऐकून घेणार नाही तंगड्या तोडून टाकू वेळ पडलीच तर तुझा मुर्दा सुद्धा पाडल्याशिवाय राहणार नाही असं स्पष्ट मला त्यांनी तिथं सुनावलं मी म्हणलं मालमत्ता ही जे दम देतात हे योग्य नाही आणि जर द्यायचंच असेल तर रस्त्यावर चाला योग्य वेळेस तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल आणि मग त्यांनी मला झटापटी सुरुवात केली एक दोन कार्यकर्त्यांनी माझी शर्ट ओढले त्याच्यानंतर एकानं कानाखाली दिली मी त्याला प्रतिउत्तर चांगल्या पद्धतीने दिले पण भविष्यामध्ये त्यांनी जवळजवळ त्या ठिकाणी जवळजवळ अडीचशे पोर तयार केले होते बाकीच्या कुणी सिन्नरच्या संगमनेरच्याच ही कोणती कोणत्याने कार्यकर्ते बोलावले देव होते देवठांचेही काही होते परंतु देवठांच्या कार्यकर्त्यांनी मला काही हात लावला नाही पण बाहेरच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या सांगण्यावरून माझ्यावर हल्ला केलेला आहे आणि भविष्यात माझ्या केसाला काय माझ्या जीवाला सुद्धा त्याच्यापासून धोका होणार आहे याची पत्रकारांनी किंवा पोलीस यंत्रणेने सुद्धा काळजी घ्यावी आणि मला सपोर्ट त्यांनी पाहिजे खरा सूत्रधार कोरे अजून याचा खरा सूत्रधार मारुती मँगाळे मारुती म्याघाळने सगळं केलेलं आहे त्याला आमदार व्हायचे हो वाशिंग बांधून वा तो निघालेला आहे माझ्या स्पर्धेमध्ये आडवं कोणी येऊ नये म्हणून हे सगळे त्याचे नाटकं चालू झालेले आदिवासी समाजाला कथलेलं नाही त्याच्या ज्या वक्तव्यानं काही समाजाच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि मग त्याचा जाब विचारण्यासाठी काही लोक त्याच गावात गेले काही बाकीचे आजूबाजूचे गेले होते तिथे काय हल्ला बिल्ला काय आम्ही इथे काय दहशतवादी विचारायचे लोक नाही आम्ही रोज लोकांमध्ये सामाजिक काम करणं आले आणि म्हणून त्याला शेवटी विचारणं काम होतं की बाबा तो असं का बोलला नंतर डॉक्टर अजित नवलीन जाऊन तो विषय वाढवला त्याला प्राप्त झालं आमच्या लोकांचा हेतू त्याला मारणं त्याला काय आणि तिथं जो तुम्ही जे करताय हल्ला झाला अशा काय प्रकारचा तिथं काय तिथं काही प्रकार घडलेलं नाहीये हे अकोले हे काय अशी बाहेरची एखाद्या दहशतवादी तालुका किंवा गाव नाही इथं असे प्रकार चालती नाही ते असे चुकीचे आरोप करू नये जे काही तुमच्या समर्थक त्या ठिकाणी काही बाहेरच्या तालुक्यातली लोक होते असं देखील असं नाही तुम्ही सगळ्यांचे त्या आयडेंटिटी चेक करा जी काही लोक होती ह्या प्रॉपर ऐंशी टक्के द्याव त्यांचे कार्यकर्ते होते समजा जर चुकीचं बोललाय आहे त्याला विचारणं समाज म्हणून काय तो काय चुकीचा प्रकार नाही म्हणून ते लोक त्याला गाव म्हणून त्याला विचारायला गेली होती शांतते सगळं होतं बसून चर्चा चालू होती अजित नवले जाऊन तो प्रकार सगळा वाढत काय प्राप्त होतं डॉक्टर मेंगळसाहेब मग जी चर्चा झाली त्याच्यामध्ये तुम्ही म्हटले की नऊ ऑगस्ट नंतर या प्रकाराला सुरुवात झाली त्यामध्ये नक्की तुम्हाला काय म्हणायचं होतं असं आम्ही या तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा एखादी गोष्ट चांगली करायला जातो तेव्हा तेव्हा अजित नवले कोणाला कोणा पुढं काढून आम्हाला कायम टार्गेट करायचं काम त्यांच्याकडून सापत्याने आहे आम्ही आतापर्यंत पुढं देखील सुद्धा आपण त्या माणसावर राहिलोय त्या माणसावर दोन पावलं चाललोय त्याच्याबरोबर दोन घास आपण ताटात खालील त्याचा आम्हाला जाणीव आहे त्याचा आदर आहे डॉक्टरांबद्दल आपण आतापर्यंत आदरच केलेला आहे आणि भविष्यात आम्ही तो आदर ठेवणार आहे परंतु त्यांच्याकडून ही अपेक्षा आम्हाला नाही जसं आम्ही जपतो एखादी गोष्ट तशी ती डॉक्टरांनी जपावी तुम्हाला जे बोलत आहे ते तुम्ही जे मार्केटमध्ये काही गोष्टी करतात तसं आम्हाला पण येऊ शकतं पण आम्ही त्या त्या गोष्टी जपलेल्या आहे आणि म्हणून आम्हाला विनंती आहे आमच्यापेक्षा खूप मोठे राज्यात देशात डॉक्टरांचं नाव आहे आपल्या तालुक्याला अभिमान आहे आणि मग त्यांच्याकडून असा काही प्रकार होईल या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांना ती अपेक्षा नाहीये भूमिका आमचं स्पष्ट म्हणणं आहे याला सगळ्या गोष्टीला डॉक्टर जबाबदार आहे जसं आम्ही त्यांच्या फांद्यात नाही आम्ही त्यांचं नाव घेत नाही तसं त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने काम करावं आमच्याशी जर जमत नसत तर आमचं नावच घेऊ नका जसं आमचं ते आमचं जमत नाही आम्ही जेव्हापासून त्यांना सोडून आम्ही बाहेर आलो तेव्हापासून त्यांच्याबद्दल एक शब्दसुद्धा आम्ही कधी कोणाकडे वाईट ना बोललेलं नाही व त्यांना जेव्हा जेव्हा संधी भेटेल माझ्या विरोधात तेव्हा तेव्हा ते, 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 ते सातत्याने करत गेले आणि शेवटी प्रत्येक गोष्टी एक सीमा राहते किती सहन करायचं काय करायचं या कर गोष्टीला एक मर्यादा आहे डॉक्टर वैचारिक गलभता या बाकीच्या गोष्टी ज्या गप्पा करतात तुमचा जे कार्यकर्ता तुमच्या समोर स्टेजवर जेव्हा अशा प्रकारची बोलीभाषा वापरतो तेव्हा तुमच्याच मनाला प्रश्न विचारा का तुम्हाला हे पटले का आणि जर तुम्हाला पटला असेल तर आम्ही तुमचं तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो याच प्रश्नाला जे काही माझे आदिवासी विकास मंत्री असतील मधुकर पिचड यांच्यावरती गण अनेक नेत्यांनी खालच्या पातळीवरती जाऊन टीका टिकणी केली आहे मात्र असा प्रकार कधी घडताना दिसला नाही तो आता घडताना दिसतोय प्रत्येकामध्ये फरक आहे मी मागायचं जर सांगितलं सहन करायला एक सीमा राहती आम्ही दहा पंधरा वर्ष हेच सहन करतो आम्ही एखादी कर गोष्ट केली की के यांनी काही ना काय आमच्या विरोधात करायचं आणि म्हणून आम्ही काय असे बा आम्ही आम्ही येडे आम्हाला काही कळतच नाही अशातलं काही भाग नाही मी इतर नेत्यांपेक्षा वेगळा आहे मी कोणाच्या फांद्यात पडत नाही कोणाच्या शेप्पा पाय देत नाही मला जर असं कोणी जर बदनाम करणार असतं तर मी ते सहन करणार नाही